आता वळूया आजच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मंडळी, आज बैलपोळा. शेतकऱ्यांच्या घरात त्याचं पशुधन पुजलं जात आहे. त्याचवेळी राज्यातल्या शेतकऱ्यांच्या दावणीला एक अस्वस्थ करणारा प्रश्न आज महाराष्ट्राच्या समोर मांडतोय. प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या दावणीला उभ्या असलेल्या संकरित भाकड गायी आणि संकरित गोऱ्यांचा. कारण मुका जीव दावणीला उपाशी मारायची शेतकऱ्यांची संस्कृती नाही आणि तो त्यांचा धर्मही नाही. पण शेतकऱ्याला पोट आहे. राज्यातल्या प्रमुख शहरात तुम्ही फिरत असताना चौकात तुम्हाला एक वेळ ट्रॅफिक पोलीस दिसणार नाही, पण बेवारस जनावरं तुम्हाला हमखास दिसतील. देशी गाय शेतकरी शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळतो, त्याचा सांभाळ कसा करावा हे त्याला कोणी सांगायची गरज नाही. पण दुधासाठी घेतलेल्या संकरित गायी दूध कमी झाल्यावर जगवणं आज त्याला अतिशय अवघड बनलंय. लाखाची गाय फुकटात गोशाळेला द्यावी लागते. दुसरीकडे संकरित गायीच्या गोऱ्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. शहरातल्या लोकांना कदाचित माहीत नसेल म्हणून सांगतो, संकरित गायीपासून जन्माला आलेल्या गोऱ्याचा शेतीसाठी काहीच उपयोग नसतो. ते शेतीकाम करू शकत नाही, त्याला झुंपलं तर ते धापा टाकतं. त्यामुळे लहानपणापासून त्याचा सांभाळ करणं शेतकऱ्यासाठी अतिशय जिकिरीचं असतं. अल्पभूधारक शेतकरी आहेत, चारा कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर संकटं मोठी आहेत. मुका जीव दुधापासून तोडताही येत नाही, अन्नापासून उपाशी ठेवता येत नाहीये, चारा पाणी करायचा खर्च परवडत नाही, मोठं केलं तर ते शेतीच्या कामाला येत नाही. त्यामुळे त्याचं काय करायचं हा सवाल आहे आणि त्याला वळू म्हणून सोडण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय उरत नाही. गावोगावी असे हजारो वळू आज फिरतायत, शेतीची नासधूस करतायत. एकट्या संगमनेर तालुक्यात महिन्याला 5000 गोरे जन्माला येतात. विचार करा, अवघ्या महाराष्ट्रात ती संख्या किती मोठी असेल एका महिन्याची. आधीच शेतकऱ्यांच्या दुधाला भाव नाही, चाऱ्या पेंडीचा खर्च गगनाला भिडला, त्यात भाकड संकरित गायी आणि संकरित गोरे सांभाळणं जिकिरीचं बनलंय. त्यामुळे राज्यातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी दूध व्यवसाय जिथं प्रमुख व्यवसाय आहे, त्याच्या पोटा पाण्याची तीच सोय आहे, तीच त्याची भाकर आहे. आज तीच भाकर त्याची संकटात आली आहे. म्हणून शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. सरकार गोरक्षकांना अनुदान देतं पण गोपालक शेतकऱ्यांना देत नाही. गोरक्षकांचा जाच आता सहन होत नाही असं शेतकरी म्हणतायत. ज्या शेतकऱ्यांच्या घरात पशुधनाची पूजा होते, जो लेकरांसारखा पशुधनावर जीव लावतो, त्याला गोरक्षकांचा होणारा त्रास असह्य होतोय का? आमदार सदाभाऊ खोत यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांचा हा ज्वलंत मुद्दा आज उचलून धरला. त्यांनाही धमक्या येत आहेत असं त्यांनी सांगितलं. मग विचार करा, इथल्या शेतकऱ्यांची, सामान्य शेतकऱ्यांची अवस्था काय असेल. पशुधन खाटकाला देणं हा उपाय नाही.
पण राज्यातल्या शेतकऱ्यांचा बळी जातोय त्याचा विचार होणार की नाही? गोरक्षकांना अनुदान आहे, मग आपल्या दावणीला Goseva करणाऱ्यांना आर्थिक मदत का नाही? हा आज सरकारला सवाल आहे. पण बघूया हा सगळा मुद्दा काय.
तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा.
सत्ताधारी भाजपचे आमदार असलेल्या सदाभाऊ खोत यांचा हा आक्रमक पवित्रा. सदाभाऊ खोत यांनी थेटपणे गोवंश हत्या बंदी कायदा आणि गोरक्षकांविरोधात भूमिका घेतल्याचं दिसतंय. सांगोल्यात जर्सी आणि पोस्टन भाकड गायी कत्तलखान्याला पाठवायला विरोध करणाऱ्या गोरक्षकांच्या विरोधात सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली सांगोल्यात मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्याला येत असलेल्या धमक्यांना सदाभाऊ खोत यांनी थेट गावरान भाषेत उत्तर दिलं. मात्र हे उत्तर देताना सदाभाऊंची जीभ घसरली. त्यावरून आता नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे.
या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या, मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो, मला धमक्या यायला सुरू झाल्या. अरे धमक्या कुणाला देता? शेतकऱ्याच्या पोरांना. आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय. तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा.
सदाभाऊ खोत यांनी थेटपणे गोरक्षकांवर टीकास्त्र डागल्यानंतर आता गोरक्षकही आक्रमक झाल्याचं दिसतंय. सदाभाऊ खोत यांच्या विरोधात भूमिका घेत सोलापुरात आंदोलन केलं आणि सदाभाऊंच्या भाषेत पलटवार केला.
मी सदाभाऊला भाऊ म्हणत नाही, सदा खोतचा मी या आमदार सदा खोतचा जाहीर निषेध करतो. कारण की एवढे दिवस गोरक्षण चालू होतं, तुला आताच कसं काय पुळका आला का? त्यांनी कसायला आम्हाला गोरक्षकाला जर त्यांनी आम्हाला आर्थिक वेग येतो, खडणेखोर म्हणतो, तर मी त्याला विचारतो की तू किती हप्ता घेतला आता कसायाकडनं की हे मोर्चा काढण्यासाठी?
सदाभाऊ खोत यांच्या मला वाटतं डोक्यावर प्रथमतः परिणाम झाला आहे. गोरक्षक दिवस रात्र एक करून स्वतःचं घरदार सोडून एक देशसेवा म्हणून, देव देश धर्म एक सेवा म्हणून ते गोरक्षक ते काम करतात. आणि हे मी सदाभाऊ खोत यांना सांगू इच्छितो, यांनी शेतकऱ्यांचं फसवणूक केलं आहे. कित्येक ऊसाच्या बिलामध्ये यांनी कमिशन एजंटचं काम केलं आहे आणि याला काहीच अधिकार नाही गोरक्षकाविरुद्ध बोलायचं.
सदाभाऊंची भाषा शिवराळ असली तरी भाकड जनावरांचा त्यांनी मांडलेला मुद्दा गोपालक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या मुद्द्यावर मागच्या आठवड्यात अहिल्यानगरमध्ये शेतकऱ्यांनी आक्रमक आंदोलन केलं. त्यानंतर आता सांगोल्यातही गोपालक शेतकरी रस्त्यावर उतरल्याचं दिसतंय.
त्यांची प्रमुख मागणी आहे की गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, भाकड जनावरं आमच्या शेतात नको, भाकड जनावरांची खरेदी करण्याची योजना आणा, गोरक्षकांप्रमाणे गोपालक शेतकऱ्यांना अनुदान द्यावं, अशा अनेक मागण्या शेतकरी करतायत. सध्या भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलाय. गाई तसंच जर्सी गाईचे गोरे शेती कामात उपयोगात येत नाहीत, त्यामुळे त्यांचं करायचं काय हा गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे सरकारनं गोपालक शेतकऱ्यांची अडचण समजून घेऊन पर्याय काढणं गरजेचं आहे. अन्यथा गोपालक आणि गोरक्षक यांच्यात संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. Sharad Jadhav, News18 Lokmat, Mumbai.